श्री गणेशाय नमः. सार्थ श्री Dnyaneshwari. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. तुका म्हणे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मी माझ्या सद्गुरूंपुढे कृपालाभासाठी भावांजली पसरून बसलेलो असताना, आर्तचातकासारखी प्रतीक्षा करीत असताना त्यांनी माझ्या मनीचा अनन्य शरणागत भाव पाहून माझ्यावर कृपा केली. म्हणूनच मी हे कार्य इथवर असे यशस्वी करू शकलो आहे. जे समाधीधन गुरुनिवृत्तीनाथांना गहिनीनाथांकडून प्राप्त झाले, ती ठेव बांधून सद्गुरू निवृत्तीनाथांनी माझ्या हवाली केली. एरवी माझ्यासारख्या विशेष अध्ययन न केलेल्या, फार श्रवणही न केलेल्या सद्गुरूंची सेवासुद्धा मला फार घडली नसताना अशी ग्रंथरचना माझे हातून कशी बरे घडावी? पण खरे म्हणजे ही ग्रंथरचना हे त्या गुरुमाऊलींचेच कार्य आहे. त्यांनी इथे इथवर माझे फक्त निमित्त केले आहे. त्यांनी जो ग्रंथ माझ्याकडून करून घेतला आहे तो ग्रंथ अवघ्या मानवजातीच्या कल्याणाचे कार्य करणारा आहे. सद्गुरूंचा निरोपिता होऊन हे कार्य करीत असताना चुकून माकून माझ्याकडून जे काही कमी जास्त बोलले गेले असेल ते आपण मातेप्रमाणे सहन करावे. कारण नेमकी शब्दरचना कशी असावी, त्यांचा आशय, गूढार्थ, भावार्थ हा कसा चढत चढत जायला हवा, त्यात उपमा, उत्प्रेक्षा, अलंकार हे भाषिक सौंदर्य कसे असावे हे मी जाणत नाही. मला त्यातील कसली कल्पनाच नाही. कळसूत्री बाहुल्यांच्या खेळातील बाहुली ही जशी सूत्रधाराच्या खेळविण्यावर खेळत असते, तसे सद्गुरुरायांनी माझे अंतःकरण त्यांच्या कृपाप्रसादाने प्रकाशित केले आहे, म्हणून मी हे बोललो आहे. यासाठी या ग्रंथातील गुणदोषांना पदरात घाला आणि त्यांच्याबद्दल मला क्षमा करा, कारण इथे माझे काहीच नाही. सद्गुरूंनी माझ्याकडून ते करून घेतले आहे. तसेच तुम्हा संत श्रोतेजनांच्या या महासभेत जर एखाद्या गोष्टीची उणीव भरून निघाली नाही तर लढीवाळपणे मी तुमच्यावर रागवेन, रुसेन. असे बघा की परिसाची भेट घडून सुद्धा जर लोखंडाचे सोने झाले नाही तर त्याचा दोष कोणाला द्यावा बरे? पाण्याच्या ओहोळाचे काम इतकेच असते की त्याने धावत जाऊन त्या पवित्र गंगा नदीस मिळावे. पण तिने जर स्वीकार केला नाही तर त्यात त्याचा दोष तो कोणता? माझे भाग्य थोर म्हणून मला तुमच्याजवळ येण्याचे या कृपेने तुमची सेवा करण्याचे भाग्य मिळाले. तुमच्या चरणी आलो, यातच मी भरून पावलो आहे. आता मला या जगात काय कमी आहे? माझ्या गुरुदेवांनी माझी तुम्हा संतांची भेट घडवून दिली. त्यामुळेच त्यांचे कार्य आणि माझे मनोरथ पूर्णत्वास गेले आहे. तुमच्यासारखे अनुकूल सुखाचे माहेर लाभल्याने माझी ही ग्रंथरचना पूर्णत्वास गेली आहे. एरवी सकल भूगोल हा सोन्याचा करता येईल. मेरू पर्वता इतके प्रचंड मोठे चिंतामणीचे पर्वत उभे करता येतील. सप्तसमुद्र हे जलाने नव्हे तर अमृताने भरता येतील. तसेच आकाशातील नक्षत्र, तारे ह्यांना चंद्र करणेही काही कठीण नाही. कल्पतरूंच्या बागा तयार करता येतील. या सर्व गोष्टी आपण एक वेळ तपोबलाच्या जोरावर करू शकतो, करू शकू, पण गीतेचा गूढार्थ व्यक्त करणे हे कार्य केवळ गुरुकृपेशिवाय कसे शक्य होईल? असे असले तरी माझ्यासारख्या मुक्याने गीतेवर भाष्य करण्याचे गुरुकृपेने गीतेचा भावार्थ आणि तोही प्राकृत मराठी भाषेत सर्व लोकांना सहज समजावा इतका सोपा करून सांगितला आहे. हा एवढा ग्रंथरूपी सागर तरून मी गुरुकार्याचा ध्वज उभारला आणि कौतुकाने खांद्यावर नाचविला आहे. हे गीतार्थ निवेदनरूपी 18 अध्यायांचे महामंदिर उभारले आहे. 18वा अध्याय हा त्या मंदिराचा कळस अध्याय आहे. या गीतारूपी मंदिराच्या गाभाऱ्यात मी सद्गुरूंची मूर्ती स्थापित करून तिची भावपूजा केली आहे. गीतेसारख्या निष्कपट माऊलीची आणि माझी या संसार रानात चुकामुक झाली होती. मी तिचाच शोध घेत इकडे तिकडे फिरत होतो. तुम्ही श्रोत्या मायबापांनीच आम्हा मायलेकरांची ही पुनर्भेट घडवून आणली आहे. ही तर तुमचीच माझ्यावर झालेली मोठी कृपा आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पुढे जाऊन असेही म्हणतात की मी संतजनांनी माझ्यावर कृपा केली, मला वारंवार या कथा निवेदनास प्रोत्साहन दिले, त्यामुळेच माझ्याकडून हे बोलले गेले आहे. फार काय सांगू, हा ग्रंथ शेवटास आणून तो पूर्णत्वास नेऊन माझ्या जीवनाचे जणू सार्थकच घडवून आणले आहे. या रूपाने माझे पूर्वपुण्यच आज फळास आले आहे. मी ज्या ज्या इच्छा अपेक्षा केल्या त्या सर्व पुरवून तुम्ही मला अत्यंत सुखी आणि समाधानी केले आहे. हे सद्गुरुराया, तुम्ही माझ्या हातून ही जी अलौकिक ग्रंथरचनेची निर्मिती करून घेतली आहे ती पाहिल्यावर प्रत्यक्ष प्रतिसृष्टी निर्माण करणाऱ्या विश्वामित्रांच्या सृष्टीस सुद्धा असंभव मानत नाही. कारण मूळ ब्रह्मदेव रचित जी सृष्टी आहे त्या सृष्टीस कमीपणा आणायचा, ती उणी दाखवायची म्हणून त्रिशंकू राजाच्या निमित्ताने विश्वामित्रांनी तिची रचना केली.
तशी ही निर्मिती नाशवंत नसून ती शाश्वत आहे. भगवान शंकरांनी आपल्या उपमन्यू या भक्तासाठी क्षीरसागर निर्माण केला. त्याची या ग्रंथाशी बरोबरी करायची म्हटली तर तो सागर विषगर्भ आहे. म्हणजेच या सागरात हलाहल आहे. अज्ञान अंधकाराचा राक्षस या विश्वास मिळत असताना सूर्यनारायणाने आपल्या दिव्य प्रकाशाने त्या निशाचराचा नाश केला. पण त्याच सूर्याचा ताप, उष्णता मात्र लोकांना दाहक झाली. ज्या चंद्राने आपल्या शीतल चांदण्याने ही पृथ्वी, हे चराचर शांत केले, त्या चंद्राला सुद्धा कलंकाचा डाग लागलेला आहे. म्हणून त्या चंद्राशी या ग्रंथाची तुलना करावी काय? असो, तुम्ही श्रोतृजनांनी माझ्या हातून हा जो ग्रंथ त्रैलोक्याच्या कल्याणार्थ तयार करून घेतला आहे तो एक अनुपम अक्षय असा ग्रंथ आहे. तुमच्या कृपेने अन सद्गुरूंच्या आशीर्वादाने मी मांडलेले हे धर्मरूप कीर्तन शेवटास नेले. आता माझे फक्त सेवकपणच बाकी राहिले आहे. आता या विश्वात्मक सर्वेश्वराकडे मी माझी ओंजळ पसरून ही वाग्यज्ञरूपी सेवा त्यांनी स्वीकारावी, त्यांच्या कृपेचे पसायदान मला द्यावे अशी त्यांच्या चरणी नम्र प्रार्थना करतो आहे. दुष्टांचा दुष्टपणा कमी होऊन त्यांना सत्कर्माची आवड उत्पन्न व्हावी. सर्व जीवांची एकमेकांशी सुंदर मैत्री घडावी. सकल विश्वातील पापरूपी अंधार दूर व्हावा. स्वधर्माच्या सूर्यप्रकाशाने अवघे जग प्रकाशमान व्हावे. प्रत्येक प्राणीमात्रांच्या इच्छा, त्यांच्या मनोकामना या पूर्ण व्हाव्यात. सर्व भूतलावर मांगल्य, पवित्रता, मंगलता ह्यांचा वर्षाव करणारी भगवतभक्त मंडळी सर्व भूतमात्रांना सदैव भेटावीत. असे संत सज्जन म्हणजे चालते बोलते कल्पतरूंचे बाग, चिंतामणीचे गाव आणि अमृताचे चालते बोलते सागरच होत. जे कलंकरहित चंद्रासारखे संसाररूपी अंधार दूर करणारे, शांती सुख प्रदान करणारे भगवत भक्त हे सर्वांना प्रिय होऊ देत. ह्यातून अधिक असे ते काय मागावे? सर्व त्रैलोक्य हे सुख समाधानाने भरून जाऊ दे. सर्व प्राणीमात्रांना भगवत भजनाची गोडी लागू दे. या ग्रंथावरच ज्यांचे जीवन सर्वतोपरी अवलंबून आहे त्यांना भगवंत कृपेने या लोकात आणि परलोकातही सुख सौख्य लाभू दे. ज्ञानदेवांची ही सकल विश्वकल्याणाची मागणी ऐकून सद्गुरू श्री निवृत्तीनाथ प्रसन्न झाले आणि ज्ञानदेवांना म्हणाले, बा ज्ञानदेवा, तुमच्या इच्छेप्रमाणे सर्व काही होईल. हे वरद वचन ऐकून ज्ञानदेवांना मोठा आनंद झाला.
या कलियुगामध्ये महाराष्ट्र प्रांतात गोदावरी नदीच्या दक्षिण काठावर जे तिन्ही लोकात अतिपवित्र आहे, त्या अनादी पंचक्रोश क्षेत्रातील श्री क्षेत्र नेवासे, जिथे सर्व जगाचे जीवनसूत्र श्री महालय मोहिनीराज आहे, त्या क्षेत्री सर्व कलानिपुण, न्यायनिष्ठ, प्रजादक्ष, प्रजापालक असा यदुकुलभूषण श्री रामराजा नावाचा राजा राज्य करीत होता. त्यावेळी आदिनाथ भगवान शिवशंकर यांच्यापासून सुरू झालेल्या परंपरेतील निवृत्तीनाथ यांच्या शिष्याने म्हणजेच श्री ज्ञानदेवांनी हा भगवद्गीतेवरील महान ग्रंथ प्राकृत मराठी भाषेत लिहून जणू त्या गीतेला देशी भाषेचा सुंदर साज चढविला आहे. महर्षी व्यासांच्या महाभारत या महाकाव्यातील प्रसिद्ध असलेल्या भीष्मपर्वातील हा श्रीकृष्ण अर्जुन संवाद आहे. तो श्रीकृष्ण अर्जुन संवाद म्हणजे जणू काय त्या थोर अशा उपनिषदांचे सारच आहे. हे गीताशास्त्र अन्य सकल शास्त्रांचे निवासस्थान असून परमहंस स्वरूपी साधू संतांचे स्वच्छंद विहार करण्याचे जणू ते दुसरे मानस सरोवरच आहे. निवृत्तीनाथांचे परमशिष्य श्री ज्ञानदेव या ग्रंथरचनेचा शेवट करताना असे म्हणतात की, लोकहो, हा 18वा अध्याय म्हणजे या ग्रंथाचा अंतिम कळसाध्याय आहे. दिवसेंदिवस या ग्रंथाच्या पुण्यरूप संपत्ती लाभाने सर्व प्राणीमात्रांचे जीवन सुख, सौख्य आणि समाधानाने भरून जाऊ दे. सर्वांना स्वानंद सुख सौख्याची प्राप्ती होऊ दे. शके 1212 मध्ये श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी या गीतेवरील भावार्थ टीका केलेली असून सच्चिदानंद बाबा हे या रचनेचे लेखक आहेत. कृपा त्या ज्ञानेश्वरीची, करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची. रामकृष्ण हरी. गीता भागवत Dnyaneshwari.